केलडीर की काय, पण मजा येते अशा अनोळखी रस्ता एक्सप्लोर करायला. भर उन्हात पण फुल गारवा इथे. आता इथे आपले आंबे आलेत, एक दोन तीन.
झाला ह्या लागतो.
जर कोणी म्हणजे हकलावं असेल ना बैलाला तर ॲटलिस्ट बघून हकलावं, म्हणजे त्याला काही इजा नको व्हायला. हे बघा, हे आपले दोघं चिंटू पिंटू. नमस्कार मित्रांनो, मी शुभम बोरकर स्वागत करतो तुमचं आपल्या Relax Katta चॅनलमध्ये. आता आपल्या बागेची म्हणजे एका बागेची तोड झाली वरच्या भाटल्याची, आज तोड आहे कोणीची. म्हणजे लास्ट टाइम दाखवलेलं असं उतरणता भाग आहे, तिकडे आज तोड आहे तिकडे. आणि आज सीन असं झालं आहे की वाजलेत साडेनऊ आणि सगळे गेलेत चढ्यावरती, म्हणजे पप्पा, आत्या, काका सगळेजण. लास्ट टाइम आपल्या आत्या तरी होती, पण आज तसं कोणच नाही. आणि आता सगळे तयारी वगैरे करून नाश्ता पण केला, दोन तीन आंबे खाल्ले आणि आता तिथून निघालो एकटाच, कारण तिकडे जंगल पण खूप आहे आणि ते समजणार पण नाही. आणि कसं जंगलची वाट मला माहिती आहे थोडीफार, त्याच वाटेने आता मी जाईल. तर चला आपण आपल्या या व्हिडिओला सुरुवात करूया. इथे आपल्याला लागला आहे सड्यावरचा रस्ता, सगळ्यात डिफिकल्ट हाच, बाकी असं काय नाही. एप्रिल महिन्यात तर आता इथे आंबे सोडून काय भेटत पण नाही. बाजूला अशी करवंद असतात, मग ताण लागली काय लागलं असं करवंद खाऊ शकतो आपण. आणि आता फणस वगैरे पण असं धरायला लागले जस्ट, ते कुवरे फणस भाजीचे, ते अजून मोठे झाले नाहीत. आता फक्त आंबा. ते काय केलडीर की काय छू, बागेत फक्त या केळ्यांचा त्रास आहे, म्हणून तर काका सकाळी पावणे सहाला घर सोडतात आणि सहा सव्वा सहाला पोचतात तिथे. रात्री पण आठ साडेआठला येतात. पूर्ण दिवस बागेच्या राखण करतात. आणि आमच्या बागा पण असे लांब लांबच आहेत, जवळपास पण नाहीत. दोन बागेमध्ये अंतर दहा मिनटं तरी आहे. काय काका?
अरे बाबा, बरं ना?
हो बरं आहे, तुम्ही कशा आहात?
हा, बरं.
अरे ना, सकाळी गेलात?
हो, सकाळी.
चला, सत्तर टक्के रस्ता कवर केला तो टेक. हे बघा, ह्याच्या पण आपण अर्ध्यापेक्षा जास्त खालून आपण आलेलो आहे. आपण जिथून खालून आलो ना तो रस्ता पण दिसत नाही इथून. फायनली मोठा दगड आला, म्हणजे आपण टेक पूर्ण चढलो आहे. तिथे आलो की मी फक्त पहिला व्ह्यू बघतो समोर बस. करवंद पण मेल्या कच्चीच आहेत, हिरवी हिरवी आहेत सध्या. काळी वगैरे असते ना, आत्ताच काढले असते चार पाच, जाताना खाल्ली तरी असते. फायनली बारा मिनटात हा टेक आपण पूर्ण कवर केला आहे. वरती आलो आहे, वरती असा पूर्ण असं ओपन एरिया आहे.
आणि आता आपण जंगलच्या एक जंगलचा रस्ता आहे, म्हणजे मला सगळे झाडे झाड झुडपं आहे. लास्ट आपण गेलो ते पूर्ण उन्हातून गेलेलो, तर मधला वाटला होता हा कोणी म्हणजे इथून निघायचा एका जंगलातून एक कोपर शेवटच्या टोकाला जायचं. तिकडे आपण कोणी म्हणजे तिकडे एकदम डोंगराचा उतरता भाग आहे, तिकडे आपली बाग आहे. मग आपण तिकडेच चाललो आहे. तर आपण इथून जंगलाच्या वाटेने तर जातो आहे. थोडंफार असं बावरालाच होत आहे, कारण रस्ता असा माझ्या डेली ह्याचा नाही आहे. कधी कधी आपण येतो आणि जातो इथून. आणि ते मेन म्हणजे चुकलं तर गुगल मॅप पण आपल्याला मदत करायला नाही आहे, त्यामुळे जरासं बघत राहायला लागतं आहे. ते बागेचं सांगायला झालं तिकडे आता जगन काका आहे गेला आंबा काढायला सकाळीच साडेनऊला. जगन काका आमच्याकडे ना गेली दहा ते अकरा वर्ष आमची ते कामा कामाला आम्हाला मदत करतो. आणि मेन म्हणजे आमच्याच गावचा आहे, मला टेन्शन नाही. दुसरा कोण आहे तर अजून माहीत नाही, तिकडे गेल्यावरती कोण असेल तिकडे आपण बघू. आणि ते अण्णा आहेत, अण्णा तर काय सकाळी सहा वाजता जातात तिथे. ते सगळ्या पूर्ण इथे गावचं जे आम्हाला आंबे वगैरे खायला भेटत ना, सगळं क्रेडिट अण्णांना जातं, कारण इथं अण्णाच एकटाच राखण करायला, आणि आत्ता त्यांना थोडीफार मदत करते. माझं असं इथे सड्यावर येऊन असं मेजर काम नाही, पण ते बोलत ना की रामायणात कसं ते तो सेत दगडी सेतू बांधायला त्यांना खारीने मदत केलेली, तर छोटासा खारीचा वाटा म्हणून माझा आहे. म्हणजे घलातून ते आंबे काढतात ना, ते आंबे खाली घ्यायचे आणि खालच्या क्रेटमध्ये ठेवायचे, कारण सॉर्टिंग वगैरे तर पप्पाच करतात घरी. मग तिकडे फक्त तेवढाच काम आहे. जे आंबे हे झाडावर चढतात ना, हे लो अण्णा किंवा जगन काका वगैरे, ते घल भरून खाली देतात आणि खाली एक क्रेट असतो ठेवलेला, त्या क्रेटमध्ये आंबे टाकायचे असतात. तेच आता आपलं काम आहे. बोलो तेवढी तर तेवढी मदत, गावी आलोच आहे, थोडी मदत पण होईल, त्यासाठी आता वरती चाललो आहे. आता हा जंगलाच्याच वाटेल आहे, पंधरा वीस मिनिट इथून चालत गेलो सरळ ना की येईल. हे बघा ही जंगलाची वाट, अशी थोडी मळकट अशी ही वाट आहे, त्या वाटेने जायचं. कुठे टर्न नाही ना काय नाही. मला तर वाटलं जंगलाच्या जंगलच्या वाटेत पण सावली असेल मस्तपैकी. तर थोडंफार ऊन तर आहे. वाजल्यात तसे दहा, तरी घामाने पूर्ण अंग भिजले माझं. मी ही वाट ह्यासाठीच निवडतो, ह्याच्यात आहे ना चुकायला होत नाही पहिली गोष्ट. तसं बाकीच्या वाटेत चुकायला तर होतं, मला तर खूपच होतं चुकायला. आणि दुसरं म्हणजे इथे गडगा किंवा अशी कवाडी वगैरे नाही, म्हणजे हा गडगा क्रॉस कर, दगडीच्या रांग असतात त्या क्रॉस कर, किंवा कवाडी उघडे ओपन करून तिकडे जा, तसं ते काय नाही, असं प्लेन रस्ता आहे फक्त.
पण जंगल म्हटल्यावर थोडीफार अशी भीती असतेच. मी एकटा असेल तर मी इकडनं जातो कायम, कारण मला हा एकच रस्ताच पाठ आहे. पाठ आहे म्हणजे माहिती आहे सध्या. हे बघ, परत इथे अशा दोन वाटा आल्या, एक इथे इथे. हे बघ, हे वडाचं झाड. हे सावली नाही, सावली भारी असते इथे, एक नंबर सावली असते इथे. आम्ही लहानपणी म्हणजे असे वरती असं ना खेळ म्हणजे बागेत फिरायला वगैरे, इथून जरा आराम करायचो. ऊन अजिबात लागणार नाही बघा, कुठेच नाही ऊन येते. हा, बाहेर बाजूला बघितलं तर ऊनच ऊन. अण्णा इकडे तुम्ही आलेत? इथे ना दिसले मला, इथे ना दिसले वांदर. पाठी नव्हते, पुढे आले आपले ते वांदर आले आता. एकच त्रास असतो आंब्यांचा वांदरांमुळे, बाकी कशामुळेच काय नाही एवढं. ते चाणी वगैरे खातात पण ते काय एवढं नाही. हे वांदर मेरे नुकसानच करतात पूर्ण आंब्यांचं. आणि एकदा आले ना त्यांना स्वाद लागला, आता जातील परत दहा मिनिटांनी इकडे येणार, असे आहेत ते. आम्ही गेलो घराशी, सगळीकडे आंबे खातील बागेतले. ही कवाडी, कवाडीच्या तिकडे पुढे आमची सगळी बाग आहे ती. इथे खाली विहीर आहे, ही त्यांच्या गावची, म्हणजे ही ते हा जो पर पार आहे ना, पारा काय पर्याला बोलतात, पर्या. ह्याच्या पुढे तिथे ती मोरियावाडी सगळी, ती मोरियावाडी आणि इकडे नातुंडे मध्ये पर्या, आणि ती त्यांच्या गावची विहीर आहे. म्हणजे त्या विहिरीचा जो साठा असतो ना तो पूर्ण गावभर गेला असतो साठा. आज जाऊ कवाडीची, ते आज उघडीत ठेवायची कवाडी, आणि बाहेर येत असणारच आहे. इथे असतील आता bappa ते जगन काका वगैरे. एक नंबर अण्णा. अण्णाने एक बंदुकीचा असा एक टेप काढलाय, त्या बंदुकीचे असे गोळ्या आहेत त्याचे, त्या आवाजाने माकडं घाबरतात.
कसलाच आवाज आहे. बागेत आलोय, कोण्यात आलोय, आलेल्या अण्णाने राखण लावले इथे, कारण वांदर भरलेत. वांदर म्हणजे ते काळ्या तोंडाचे असतात ना, ते ते कच्चे आंबे पण खातात. आणि जे माकड केळले असतात ना ते लाल तोंडाचे, ते फक्त पिकलेले खातात. ते आता सध्या तर नाही ते, कारण आमचे ते पिकलेले आंबे काय राहत नाही झाडावर, ते खाली पडणारच, मग त्याचा काय त्रास नाही ते. पण ह्या वांदरांचा मला लय त्रास येते. आता इथे समोर ही बागेत म्हणजे तीन चार kalam येते, त्याची राखण करायला लावली येते. आणि अण्णा पुढे गेलेत राखण हे वांदर हकलावायला. आज ते खालच्या साईडला आहे, पप्पा कुठे आहेत काय माहीत नाही, पण वांदर गेल्यावर सगळ्यांना भेटतो. आणि ती पण अशी उतरणीत आहे बघा, उतरण बघा ती, ह्याच्यावरती कोण हंबवली, इथून तिकडे जायला माझी तर हालत बेकार होईल. नाही इथे फक्त घसरायला लागेल, इथून घसरलो की खाली पोचेल मी आरामात. अर्धा तास इथे राखण केली वांदऱ्यांची. आता आत्याने मला सोडवलं आहे, म्हणजे आत्या आता इथे राखण करेल आणि आता मी इथे पुढे जाऊन यांना थोडीफार मदत करतो आंब्याबद्दल, आंब्या ती घरातून काढून क्रेटमध्ये टाकायला. दगड बघ एवढी मोठी आहे. तिथे असे क्रेट ठेवलं तिथे, कदाचित तिकडे असावं, जाऊन बघू तिथे. दिसला आपला फळांचा राजा आंबा, एक नंबर. इथे छोट्या कैऱ्या पण आहेत, ऊन नको लागायला तर. आणि इथे जे विदाऊट डेट आहेत ना ते ठेवतो आम्ही साईडला काढून, ते किलोला द्यायला, कारण ते डागे आंबे होतात नंतर. त्याला डाग म्हणजे चीक बाहेर येतो आणि तो सगळा खाली डाग लागतो, म्हणून तो डागे आंबा हे खाली येतात किंवा अशी टोपली खाली घेतात. ते आंबे त्याच्यात क्रेटमध्ये भरायचे एक एक. जगन काका बघ किती वर चढलाय. इथे योगेश दादा पण आंबे काढतायत. वर चढला घर घेऊन आणि टोपली लावली इथे झाडाला. टोपली भरली की इथे अशी खाली ठेवेल. सध्या क्रेट संपलेत, क्रेट आणायला गेलेत, कारण हो काटलेला कमी असेल आंबे इथे. पण आताच क्रेट पूर्ण भरलेत. एक हे चार आणि हा एक पाच, आणि वरती तीन आहेत, नऊ भरले. आणि हा एक तिथे दिला आहे, एक रिकामा क्रेट आमच्याकडे बस. दोन क्रेट आम्ही आणू अजून, बस मग झालं. ते अण्णा आहेत, हे काय दगड मेला काय थांबा, इथून परत आता हात टेकत टेकत दगड वर चढायला लागेल मला तिथे. तर मित्रांनो आता मी बागेतून निघतोय, म्हणजे कोण्यातून निघतोय. थोडीशी मदत केली कारण जास्त नाही करता आली, कारण त्या बागाच म्हणजे जे kalam आहेत ना ते अशा ठिकाणी आहेत ना तिकडे जाणं म्हणजेच माझं रिस्की होतं, पाय घसरायचा हे लक्षण होते. थोडीफार अशी केली जिथे सपाट जागा तिथे मी क्रेट वगैरे थोडे घेतले खाली, बट जास्त नाही केली. आणि आता खाली थोडं माझं काम आहे आणि ते पप्पांना पण घरी जायचंच आहे, म्हणजे आम्ही आता दोघं इथून निघतो आहे, पप्पा याचीच मी आता वाट बघतो आहे. आणि आता बाकीचे म्हणजे हे क्रेट आणि आंबे, जे क्रेट आणि जे टोपल्यात जे आंबे वगैरे भरणार ना, ती गाडी आहे लास्ट टाईमसारखीच गाडी सांगितली आहे बाळ्या आमाची. हा तो तिथे एक सव्वा एकला येईल आणि सगळे हे घेऊन तिथे येईल. आता मी इथून मी आणि पप्पा दोघे इथून जंगलाच्या वाटेनेच निघू. तर किती क्रेट टोपल्या वगैरे काय ते सगळं मी तुम्हाला खाली गेल्यावरती टोटल सांगेल. आता सध्या आठच भरलेत, बाकी किती भरतील माहीत नाही. पण एक दुसरीच वाट आहे, त्या वाटेने जाऊन बघतोय. म्हणजे जो आपण स्टार्टिंगला जो टेक चढतो ना तो स्किप होईल. दुसरी वाट आहे, ही पण अशी पूर्ण जंगलच आहे साईडून. हे बघा सगळे अशी खाली पानं वगैरे पडलेली आहेत आणि वरती सुकलेली झाडं, सगळे पाखरांचे वगैरे आवाज येते येतात ऐकायला मस्तपैकी. वाजलेत साडेबारा. ऊन इथे इतकं आहे ना, रणरणीत ऊन आहे, पण हवा पण एक नंबर, काहीच वाटत नाही उन्हामुळे. म्हणजे असं घामाघूम झालं आहे, गरम झालं आहे असं इथे काहीच नाही, पूर्ण अशी फुलसे हवा लागते, बरं वाटतं. आणि पण तो व्ह्यू भारी वाटतो समोरचा, ते पूर्ण असं पाणी भरतं समोर. तो आपण जो टेक संपल्यावर जो आपण व्ह्यू बघतो ना तोच हा व्ह्यू आहे. हे या जागेत आहे ना वाघ बीळ होता, म्हणजे ते आधी वाघ राहायचा, पप्पा बोलले आत्ताच. आता सध्या तर नाही येते कोण, आधी राहायचा.
किती वर्षानंतर आलो मी ह्या वाटेला, किती वर्षानंतर इकडे आलो. आज ना काढलंय, काढताय काय काढताय? अरे किती वर्षांनी ही वाट आली असते. तिकडे आपण आलो होतो ना तिथे बरोबर.
हां, या जंगलाच्या वाट्याने खाली येतोय. खरं खरं तर ही या वाटेने मी फर्स्ट टाईम चाललो आत्तापर्यंत, कारण अशी पूर्ण जंगला जंगलातून वाट ही. आणि ते रहदारी काय कोणच येत नाही ते ह्या अशा रस्त्याने. इथे बाजूला कोणची अशी बागा आहेत, बागा वगैरे असेल तर येतात, नाही तर इथे कोणच येत नाही. पप्पा पण बोलले की मी वीस ते पंचवीस वर्षानंतर इकडनं आले आहेत ते. पण बघा ना इथे आजूबाजूला सगळ्या हे बघा सगळीकडे असे डेड एंड आहेत. मध्ये अशी छोटीशी वाट आहे तर पुढे डेड एंड, मध्ये कवाडीतून कोणत्या तरी यायचं आहे. पण मजा येते अशा अनोळखी रस्ता एक्सप्लोर करायला.
एवढा भर उन्हात पण फुल गारवा इथे. त्या इथून इथे आमचं घर पण दिसायला लागलं आहे. बघ इथे हे आमचं फणसाचं झाड मस्त धरलेत, पण बरका फणस आहे. मला तर आवडतो, पण काही काहींना आवडत नाही, तो गिळगिळीत लागतो. आज आहे ना एक नंबर वाटतंय. काही थेरी आज मी एक्सप्लोअर केले, नवीन वाट म्हणजे बघितली, शोधून काढली, माहीत नव्हती त्या ठिकाणाला गेलो. आणि थंडावा म्हणाल तर एक वाजताच्या एवढा कडकडीत उन्हात घाम घामाचा एक थेंब नाही आला आहे. माझी टी शर्ट अशी म्हणजे भिजली आहे पूर्ण, अशी हवा भारी वाटलं जरा. आला आता आपल्या घराजवळच आहे. घरी फ्रेश हो. खाली टेम्पो येईलच, दीड दोन वाजता येईल टेम्पो खाली, तिथे जायचं जातं एक वाजला जातच आपण. ठीक आहे, आला घर. साडेतीन वाजलेत, लेट झाला आहे. आत्ता इथे आपले आंबे आलेत, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा, तेरा क्रेट आणि दोन टोपल्यात. तर पप्पा लागलेत सॉर्टिंगला, कारण लेट तर झालं आहे. आणि आता मी चाललो आहे पेट आणि रिपा आणायला काकाकडे. हेच काम आहे, इकडून ह्या पेट आणि रिपा तिकडे ठेवायचे. तोपर्यंत बारा नेलेत आणि आता सगळे आलेत सडावरून, तर सगळे जेवायला बसलेत. मी आणि पप्पांना ते जेवण घेतलं. पप्पा सॉर्टिंगसाठी बसले तिथे आणि मी हे पेट अँड रिपा नेतो. हे सध्या असे बनलेले बनवलेले आहेत, तर हे घेऊन जातो तिथे मी. इथे आपण आपल्या दीपक काकासोबत आहे आणि इथे तो आता पेटी ठोकतोय. त्यात आपण पेट्या नेल्या ना इथून, या सगळ्या पेट्या इथे असे ठोकल्या जातात. हे माप कसं कळतं?
असं माप घ्यायचं असतं.
अच्छा,
हा येऊ दे येऊ दे राहू दे. हा येऊ दे.
खालचे खेळ असे आडवे केले लागू नये म्हणून.
याड वगैरे का लागणार नाही ना हाताला, असा विषय असेल.
हां, तिथे मागे गोट्यामध्ये गाय पण आली आहे, तिथे मिनायका गेला तिला बांधायला. कसे आपल्या जागेवर जाऊन गोरवती उभा राहतात. दोन बाजूचे दोन, हां आणि हां
हे दोन
चला मेन काम तर संपला, आता साईडला आणि खाली.
झाला. हां, झाला पाहिजे, झाला पॅक मोठा पॅक झाला.
ही बघा, ही आपली पेटी तयार झाली.
आणि तीन पट्ट्या दाखवतो तुला.
हां, ह्या तीन कुठल्या पण अशा ठेवायच्या रँडमली, एक दोन आणि साईडला तीन.
तीन पट्ट्या एकामध्ये झाले.
एक नंबर. इथे काकी पण आहे. ह्या इथे एक बैल आहे आमचा वाकड्या. एक गाय ना आली ना
नाही एक आहे, ही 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 आहे.
इथे, नाही कोण?
नाही इकडे ती चंग्याची चंगी होती ती गाय.
हां, ती ही गाय ना आली.
नाही आणि हा बघ हा तो बंग्या.
हा एक बैल आहे इथे. हां, ही गाय आणि हा पाडा दोन वर्षाचा पाडा आहे. ह्याच्या ना म्हणजे कोणीतरी अशी दगड मारली होती, त्याचा एक डोळा पूर्ण बाद झाला आहे. तो दोन वर्षाचा आत्ताच. तर जर कोणी म्हणजे हकलावायचं असेल ना बैलाला तर ॲटलिस्ट बघून हकलावं, म्हणजे त्याला काही इजा नको व्हायला. त्याचा पूर्ण एक डोळा कायमचा बाद झाला आहे. म्हणजे मग नोती आलेली मगाशी, ती पण आता हजर झाली आहे. आणि हे बघा, हे आपले दोघं चिंटू पिंटू. फक्त एकच मेसेज द्यायचा होता की जनावरांना ना म्हणजे नको असं ठिकाणी मारू नका त्यांना बिचाऱ्यांना. किंवा समजा त्यांनी अन आता ज्याने मारलं त्याला पण नव्हतं माहिती की त्यांनी डोळ्यावर मारले, पण त्याने ॲटलिस्ट थोडी तरी काळजी घ्यायला पाहिजे होती, कारण त्याचा पूर्ण डोळा कायमचा बाद झाला आहे. त्याला एका डोळ्यानं काय दिसेल काय माहीत नाही, म्हणून त्याला गोट्यात बांधून ठेवलेलं आहे, कारण बाहेर गेलं की त्याला असं एका साईडला दिसत पण नाही म्हणून. तर फक्त एक काळजी घ्या तुम्ही. तर तिकडनं तर झालं आहे, पेटी वगैरे आपण सगळे आणून ठेवले इथे. आणि ते जगन काका, अण्णा, पप्पा आहेत सगळे इथे आता पेट्या वगैरे भरत आहेत. इकडे माझं काम तर काहीच नाही, पण थोडीशीच काय मदत लागली, हे आणून ते आणून दे, तर तेवढे आहे, बाकी सगळे हेच करतात इथे. आता इथे अण्णा सॉर्टिंग करतायत, पप्पांना मदत कारण आंबे खूप आहेत इथे. पप्पा पण आहेत सॉर्टिंग करायला. इथे जगन काका आणि योगेश दादा हे दोघे पण आंब्याचे आंबे भरतायत. म्हणजे
आपला
ते मी काही कामानिमित्त जरा बाहेर गेलो होतो, त्यामुळे इकडे काही जास्त दाखवू शकलो नाही. इथे सगळ्या पेट्या वगैरे रेडी झाल्या आहेत आणि इथे सानिकाचं नेहमीचं आपलं ते काम करते, पेटीवर नावं टाकणं. टू वाशी मार्केटचा तो आमचा दलाल हांडे फ्रॉम अण्णांचं नाव आणि hapus डझन फाय.
आज इथे आपलं लवकरच आटपलं आहे, कारण संध्याकाळी अशी रात्र वगैरे काळोख वगैरे झालं नाही इथे. आणि आपले टोटल आज झाले अठरा पेट्या आणि ह्या किलोवरचे थोडेफार आंबे म्हणजे डागी आंबे. तर मित्रांनो, आता आपण ह्या व्हिडिओमध्ये एका बागेची तोड बघितली, त्यानंतर ते पेट्या वगैरे कसे बनवतात ते पण बघितले आणि इथे याने पेट्या ठोकल्यात. तर आजचा हा व्लॉग मी इथेच संपवतो आहे. तुम्हाला व्लॉग कसा वाटला मला नक्की सांगा. चॅनल नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.